परे ओरडू नको. हा. उचलती का? पहिल्यापासून सांग काय म्हणायचं.
परी काय करते?
हा, तिकडे नको बघू, माझ्याकडे बघून सांग काय काय म्हणायचं.
आणि तुम्ही म्हण मी म्हणणार मी म्हणणार की घसरगुंडी खेळते आणि आणि तुम्ही म्हणायचं भारतात किती शब्द असतात आणि मी म्हणणार आजी आणि आजोबा असं म्हणणार आहे.
हा, भारतात किती शब्द असतात?
हं. आजी आणि आजोबा आणि मामा आणि आजी असं म्हणायचं मी.
होय, असा व्हिडिओ घ्यायचा का?
हा.
होय.
हं.
पहिल्यांदा सुरुवात कशी करायची म्हणली?
आधी तुमचा डायलॉग घेऊ मग माझा डायलॉग घेऊ.
आंबर चालतंय. म्हणू करू म्हणायला चालू.
हा हा.
काय आयला मी विसरलोच बघ. परे काय करते बाळा?
अहो बाबा, इथं घ्यायचंय तर.
तिकडं घ्यायचंय का? आंबर बर आलो चल. परी सुद्धा आम्हाला सजेशन देते, असा व्हिडिओ बोलू तसा व्हिडिओ बोलू, आणि बोलत बोलत कॉमेडी करते.
आ, घ्या, घ्या, घ्या.
खा खा खा, आग पडली तुझ्या पोटात, खा. दात आहेत का दात? चू ए चू, दात दात आहेत का?
दातात का चुड्या?
एवढी अख्खी चपाती घेतली खायला. आ दात आहेत का? आ बाळा, अरे जाईन की नारड्या तशीच तो गेली.
अरे येड्या, अरे येड्या.
ए होय का खाल्लंय.
काय
आहा येऊ चिवड्या. तर असं करावं लागतं मित्रांनो, काही असं पळतंय का नाही बांधलंय. आ आ आ आ आ का ग बाय, मम्मीनं बांधलं तुला, मम्मीनं बांधलं. दीदी काय करते? धर धर दीदीला, धर धर दीदीला, धर धर. अगं माझी शेण ग.
इकडं बघ.
गेला, उठले, उठ, उठ.
ते उठ. काय मोठं होऊन काय करणार आहे?
मग असं मारलं.
तो काय झालं? काय झालं? परे ओरडू नको.
पोरगी उठेल की.
परे अगं उठल एवढं. चावली का?
ते काय रे?
काय झालं काय झालं एवढं रडायला लागली, वरडायला लागली? हा
मामा काय भाची, अगं देवा सवाल येतात.
हिला घे ग मध्ये.
हो तिकडे.
ए तसं करू नये.
लात मारत नाही.
लात मारलं ना मग पोत्रा डाक ठपा ठुप देत. काय पटतंय? पत्रात म्हणलं की येतच ना.
लात मार नको. एक जण एकच काम कर.
हा हा कुठे येतोय? थांब, जाईल मी.
अरे फक्त उगी पण बाहेरचं पातेलं फक्त इथं पोट मला पातळ, दुसरं काय करू नको. आणि एवढा राडा झालाय ना.
काय केलं का? काय केलं का मी? माझं गप बसलोय ना. काय केलं?
त्या आतल्या रूम मध्ये लय राडा झालाय.
सर तिकडे अंगावर बिंगावर बस.
त्याला.
बांगड्या.
काय?
काय काय
काय काय
बॉटल
चिवड्या? ए पारुशे, आंघोळ नाही करायची, आंघोळ नाही करायची.
टाकले मी परत
किती वाजता शाळा आहे तुझी?
चार वाजता.
चार वाजता? कोणत्या चार वाजता? पहाटेच्या का संध्याकाळच्या?
पाच.
पहाटेच्या. चिव अयो चिव, ए चिवड्या, चिवड्या, ए माकडा,
गप.
गपकी परे गप चिवड्या.
लागन ग तुला.
ए ए ए ए काय का काय ग बाय? हे काय लागले तिच्या अंगाला?
बस्टर बस्टर
काय म्हणते? तर बाजूला यो यो होक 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 एक पहिला दोन यू या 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 चिवड्या.
ए सांडून
ए पिशवी फोडशील. ए नको पिशवी फोडशील बाळा. दे तिच्या हातात, दे दे की तिच्या हातात दे.
तू आपटून पुढची ग तिच्या हातातली.
अयो फुटली का? फुट नाही. धर धर बाय, धर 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 की तिला वज झेपतल का? हा उचलती का? <laughs> उचलती उचलती का? उचलती का? चो काय
कुठं?
ओ चो हे बघ, अरे ह्याचं पाठ फाटली की. हा काय बाय, आता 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 काढायला लागली बाहेर, नको काढू. अरे तर बघ चिवड्या, ते बाहेर नको काढू बाळा. ते बघ चिव, नको काढू, घाल बरे. पोर का शाळेत जायचं. किती वाजलेत काय? ती चिमणीचं घर आहे तिथं, पडन अंगावर चिमणी.
कुठे
ती काय त्याने केलंय चिमणीचं दाव्याला.
पिल्लं असलं तर पडेल.
पेलो असलं तर पडायचं अंगावर परीच्या, आहे का नाही? ए माकड तोंडे,
ए, आंघोळ कर, उठ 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 आंघोळ.
आंघोळ कर, उठ. शाळेत घालवली ती आजी. जाते का? उठा मग, आंघोळ करा.
काय म्हणते
दूधवाल्याच्या इथं सोडा दिला दूधवाल्याच्यात.
कुठं? कुणाला?
आजीला?
मी का सोडू तिथं?
गप्पा भरत बसते मी इथं परत.
तुझं म्हणणं कसं, मी सोडवायला गेलं का की शाळा सुटेपर्यंत तिथं बसतो आणि पुन्हा येत म्हणते तिथं बस.
हा गप्पा मारीत बसते. हा <laughs>
पहिले तर गेले की मांडीवरच बसायची ते लेकरांपाशी बसवलं.
नाही, मी जातो सोडायला, राडा करीन.
हो. माघारी.
नाही.